नांदेडमध्ये भरधाव हायवाचा भीषण अपघात, आजोबांसोबत जॉगिंगवरून परतणाऱ्या तीन वर्षीय नातवाचा जागीच मृत्यू, आजोबा गंभीर जखमी. नवीन कौठा नांदेड येथील आयजी ऑफिस तथा बिग बाजारसमोरच्या मुख्य रस्त्यावर शुक्रवारी सकाळी आठ वाजेदरम्यान भरधाव वेगातील हायवा ट्रकने पादचारी आजोबा नातवाला जोरदार धडक दिली. या अपघातात बीड जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या तीन वर्षीय चिमुकल्याचा जागीच दुर्दैवी अंत झाला, तर त्याचे आजोबा राजू भुतके हे गंभीर जखमी झाले आहेत. बागझरी ता. किनगाव जी. बीड येथील रहिवासी असलेला प्रणव संपत आचार्य वय वजा तीन हा आपल्या आईसोबत नवीन कौठा नांदेड येथील आजोबा राजेश माधवराव भुतके यांच्या घरी आला होता. शुक्रवारी सकाळी प्रणव हा आजोबा राजेश भुतके यांच्यासोबत जॉगिंगसाठी गेला होता. जॉगिंगवरून घराकडे परत येत असताना नवीन कौठा येथील आय जी ऑफिस व बिग बाजारसमोरील मुख्य रस्त्यावरील वाय पॉइंट वर हा भीषण अपघात झाला. मुरुम खाली करून परत येणाऱ्या हायवा ट्रक क्र. आर जे शून्य चार जी डी आठ सात पाच एक चालकाने भरधाव वेगात वळण घेताना पादचारी नातू व आजोबांना जोराची धडक दिली. तीन वर्षीय प्रणवचा करुण अंत. या हृदयद्रावक अपघातात लहानगा प्रणव आचार्य याचा जागीच करुण अंत झाला. हा अपघात इतका भीषण होता की प्रणवच्या आजोबांनाही गंभीर दुखापत झाली आहे. जखमी राजेश भुतके यांच्या पायाला व पोटाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशा प्रकारच्या घटना यापूर्वी सुद्धा या भागात घडल्या आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीला धरून स्थानिक नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त व जिल्हाधिकारी व संबंधित बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करून सुद्धा या ठिकाणी आतापर्यंत कुठल्याच प्रकारचे गतिरोधक टाकण्यात आले नाहीत. त्यामुळे इथे वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. प्रशासनाने याकडे मात्र डोळे बंद करून पाहण्याचं काम सुरू केले आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तसेच भरधाव वेगामुळे होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या घटनेप्रकरणी पोलिसांनी हायवा गाडीसह तिच्या चालकाला ताब्यात घेतले असून त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या भागात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या भागातील स्थानिक नागरिकांनी शहाजी उमा पोप महानिरीक्षक डेग यांच्याकडे निवेदन दिले. यावेळी या प्रकरणांमध्ये स्वतः नांदेड जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक सूरज गुरव साहेब यांनी स पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये स्वतः पाहणी करून शांतता कायम ठेवण्याचे आवाहन केले आहे.
आहे हे वाहन आणि ह्याचा जो मालक, आता मालक सुद्धा आम्ही निष्पन्न करू. तुमच्यातली तक्रार लगेच दुसऱ्या मिनिटाला आपण दाखल करू. याच्याबद्दल कुठलाही किंतु बाळगू नका आणि याच्या मालकाला सुद्धा आपण आरोपी करू. अजून काय आपलं म्हणणं आहे चिखलीकर साहेब?
आणि यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर आमचं
एक, एक, एक. हा. एक मिनिट. नाव काय तुझं? नाव काय तुझं? नागेश. कायदा केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. जे कायद्यानं ज्या तरतुदी आहेत त्याच होतील. लक्षात आलं का? तुम्ही तीनशे दोन याच्यामध्ये कसं काय चिखलीकर साहेब होईल? आपण जे कायद्यानं आहे याच्यामध्ये कायद्यानुसार आपण कारवाई करू, तेही दुसऱ्या मिनिटाला करू. तुम्हाला आम्ही वाट सुद्धा बघायला लावत नाही. तुमचा इथला आता एखादा फिर्यादी चला, लगेच आम्ही एफ I R दाखल करतो. तुमचा वाटला तर एखादा वकील, हा चला, एखादा तुमचा यातला वकील असेल, नाही, नाही, ऐका ऐका परिवारातलं घेऊया.
पोलीसवाल्यांना जे पोलीसवाल्यांनी आपल्यासोबत जी आरोग्याची केली, विशेष करून कांबळे साहेब यांच्या संदर्भानं आयजी साहेबाला मी डायरेक्ट तक्रार केली.
कुणी घ्या तुमच्यातला. आले का लक्षात?
साहेबांना त्यांच्यावर ऍक्शन पण घेतलेली आहे. त्यांनी वर बोलवलं साहेबांना.
आणि कांबळे सर या दोघांनी सुद्धा मी लोकांसोबत केलेला आहे.
त्यामुळे कांबळे साहेबाला हे केलेलं आहे. त्यामुळे आपण
एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळच्या टाइमला आठ वाजता बीडीएस पाशी तुमच्या पोलीस कर्मचाऱ्याच्या लेकरांना ज्यावेळेस हैवानं तिथं एक ठेसा ठेचल्यावर चिरडलं, त्यावेळेस आम्ही आंदोलन केले.
हायवाच होता त्याचा.
तुम्ही आम्हाला असेच उत्तर दिले, कोणते? आम्ही गतिरोधक करू. तेव्हापासून एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या, ऑक्टोबर, नोव्हेंबर, सात महिने झाले.
एक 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 लक्षात घ्यायचं. अहो बघा,
त्या सात महिन्याच्या कालावधीमध्ये आता सुद्धा एक सुद्धा इथं गतिरोधक नाही. तर आम्ही ह्या तुमच्या गोष्टीला कशावर विश्वास ठेवा?
एक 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 लक्षात घ्या. काय नाव मित्रा तुझं?
चेतन मुळे.
चेतन. कायदा कायद्यानं जी गोष्ट आहे जी आम्ही एफ आय आर दाखल करणं, ऐक आता, एफ आय आर दाखल करणं हे आमच्या हातात आहे. गतिरोधक वगैरे हे करण्यासाठी आमच्याकडे कोणती सामग्री नाही. तरी सुद्धा मी सांगतो, माननीय कलेक्टर साहेबांना मी स्वतः भेटतो आणि त्या ठिकाणी गतिरोधक करण्यासाठी तुम्ही ही गोष्ट त्यांना सुद्धा सांगा ना.
नाही ना, आयजी साहेबाला आपण पर्सनल विनंती करून आपण पीडब्ल्यूडी
नाही, नाही, नाही. एक एक जण बोला, एक जण बोला.
पीडब्ल्यूडी आणि कलेक्टर साहेबाला, आयजी साहेबाला पत्रव्यवहार करायला लावले आपण. हा, पत्रव्यवहार करायला आपण थोडा
मी तुम्हाला हा शब्द देतो, मी माझ्या स्तरावर कलेक्टर साहेबांना भेटून इथं गतिरोधकसाठी प्रयत्न करतो.
डिवायडर करायचं.
आले का लक्षात? पण हे पॉवर आमच्याकडे नाही, आम्ही त्यांना बोलू शकतो. नाही नाही बोलू शकतो, मी बोलतो आणि ही जबाबदारी घेतो.
हा सर, ज्या गाडीने इथे ऍक्सिडेंट घडवलाय त्या कंपनीवर तात्काळ सर त्याचे इथले जिल्ह्यातले पूर्ण कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात यावे.
हा हा बरोबर बरोबर. त्याचं काम बंद व्हायला पाहिजे.
त्याला इथं कोणत्याही शासकीय कामात इन्व्हॉल्व करून घेऊ नये आमची अशी विनंती आहे. कारण त्या गाडीवर नंबर नाही सर, कोणत्याच प्रकारचं काही त्याच्यावर लिगली पेपर अटॅचमेंट नाही. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की संबंधित company.
ठीक आहे, आम्ही आमच्याकडून तशी शिफारस करतो. ठीक आहे, ठीक.
Okay okay sir.
आजी आलं नाही, आजी आलं नाही. भेटायसाठी इथं घरी आले. आ, याचा न्याय कोण करणार आहे सर? माझ्या हाताने याला काय ऐकलं का?
पोलीस स्टेशनवरून एफ I R ठीक आहे, कायदेशीर जे आहे ते आम्ही करून घेतो.
आपली प्रक्रिया सुरू झाली नाही. आमच्यासोबत न्याय भेटला.
म्हणणं आहे सर, आता ह्या महानगरपालिकेनं आम्हाला सुविधा द्यावा की इथं काहीतरी बसवावं. गाड्या कलटायना आल्यात. आज बायलेकीचं लेकरू गेलंय आमच्या. हे भरती कोणी करत नाही. गाड्या हे अशा लोडिंगच्या नाही, डे नाईटचे काम आहेत सर. हे की नाही, हे डेला चालू नवा असं. आम्हाला घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालंय. गाड्याला ब्रेक लागणं आलंय जलदी. आज त्या लेकराचं लेकरू गेलंय, याची भरपाई कोण करणार सर? आज आमच्या मागे कोणता आमदार खासदार कोणी नाही, फक्त आमची जनता आहे. आम्ही फक्त न्याय मागायला एवढ्या जनता उभा राहून नाही. तुम्ही पैसेवाले लोक आहात, तुम्ही काय करता? खासदार आमदार बोलिता तुम्ही. हा, तुम्ही खासदार आमदार बोलिता, आमच्या ते नाही बघा. हा? आमचा गुन्हा आम्हाला एवढा तुम्ही भरपाई करून द्या आम्हाला. आमच्या बायलेकीचं लेकरू आम्ही कोण्या पद्धतीने भरती करून द्या हे सांगा आम्हाला तुम्ही. हा? सांगा. आता आजा सिरियस आहे. आता त्या घरावर इतका उन्हाळा झाला, आम्ही कुठून कसं करा? पैशाची काम आहेत सर हे. हे पैशाची काम आहेत, हे बंद करा तुम्ही. हे असं हे कारवाई करा, गुन्हा दाखल दाखवा त्याच्यावर. आम्ही गोरगरीब माणसं, मोर्चे काढणं आरडणं हे काय बरोबर नाही. हे असं तुम्ही पैशावर दाबादाबी करून तुमचा तुम्ही साधू नका कामाचे डाव. हे हे तुम्ही नियमाचं पालन ठेवाच लागते हो काय. आ नाईटला ठेवा हे लोडिंगच्या गाड्या नाईटला ठेवा, डेला नका हे असं. आणि त्या हायवा वाल्याच्या कारवाई दाखल करा, हे गुन्हा दाखल करा.
पोलीस आहे ते एक पोलीस नाही, एक
असं बरोबर नाही. जोपर्यंत कोणता गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत शासन इथं उभा राहत नसतो या. हा? माझ्या शेजारचं झालं, माझी बाई लेक आहे, माझं नाव करुणा संजय सोनकांबळे आहे सर. मी या वस्तीत राहते. आमची वस्ती मंजूरदार आहे. गोरगरीब करून खाणारे आहेत, पिणार खाणारे आहेत. आम्हाला रस्ता क्रॉस करता येत नाही इथं. आम्हाला इथं तुम्ही इथं सिग्नल लावून द्या. आमच्या गावाकडे लक्ष द्या.
बाहेरच्या राज्यातले आहेत तरी पण यांनी मंडळाधिकारी तलाठी तहसीलदार परमिशन देऊन रात्रभर मुरुम चालत आहे, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आज सकाळी नऊ वाजता जड वाहतूक ही हायवा असल्यामुळे नवीन कौठ्यामध्ये मोठा अपघात झालेला आहे आणि हे अपघात होण्याचं कारण महानगरपालिकेला तीन वेळेस निवेदन कर- करून दिले असता तरी स्पीड ब्रेकरचं न झाल्यामुळे हे अपघात झालेला आहे आणि लहान लेकराचा मृत्यू झालेला आहे. तर सरकारला एकच विनंती आहे की स्पीड ब्रेकर करून द्यावं आणि या लेकरासाठी या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आम्ही मागही ज्यावेळेस सूर्यवंशी नावाच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या मुलाला इथे हायवाने चिरडलं होतं, त्यावेळेस आम्ही निवेदन दिलं होतं की भगतसिंग चौक, त्याच्यानंतर बिग बाजार या चौरस्त्यामध्ये तुम्ही गतिरोधक करा आणि पोलिसचे जे रिफ्लेक्टर लाईट लावा आणि पोलिसाचे जे काय चौक राहते, चौक चौक आणि स्पीड ब्रेकर हे करून द्या म्हणून मागणी केली होती, पण प्रशासन हे दुर्लक्ष करीत आहे आणि याच्यामुळे जे आज आमच्या घरावर अन्याय झालेला आहे, अपघात झालेला आहे आणि अपघात होऊन आज इथं चिमुकला मेलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याचा वडील खूपच सिरियस आहे, आजोबा त्याचे सुद्धा भरोसा नाही की जिवंत की मरल, हे सर्वस्व जमादार जिम्मेदार प्रशासन प्रशासन आहे आणि यांना न्यायासाठी जे काय मदत लागते प्रशासनाने केली पाहिजे.
स्पीड ब्रेकर.
सकाळी सहा पासून सकाळी सहा पासून ते संध्याकाळ
फक्त आणि फक्त शो करतात आणि आपण मोठे आहोत आणि आम्ही सर्व उत्तम कारवाई करत आहोत असं दाखवायचा प्रयत्न करतात आणि हप्ते घेऊन इथे मोठमोठे जड वाहन सकाळी सुद्धा रेती असेल, मुरुम असेल यांना परवानगी देऊन पैसे घेऊन त्याला सहकार्य करतात असा आमचा आरोप आहे.
जे लो जे लोह्याच्या तहसीलदारांना परमिशन दिली, परमिशन नसताना सकाळी सहा पासून ते संध्याकाळी सहा पर्यंत परमिशन आहे.
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. ही जी घटना आहे ही ही पहिली वेळ घडलेली नाही साहेब. या ठिकाणी गुरुद्वाराच्या बाजूला या ठिकाणी अगोदर एका म्हणजे मोठ्या हायवाने असंच एका जणाला म्हणजे पाय तोडलेला आहे आणि अक्षरशः ते सुद्धा व्यक्ती म्हणजे मरण पावलेला आहे. आमची अशी विनंती आहे साहेब, ह्या ठिकाणी म्हणजे हे वाळूचे जे अवैध धंदे चाललेले आहेत त्यामध्ये जे म्हणजे आम्ही छोट्या गाड्यासाठी हे बोलत नाही, परंतु हायवा हे इतकी भयानक हायवा असते आणि यांची स्पीड एवढी मोठी असते की त्यांनी कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही, कारण त्यांना ती गाडी नेऊन पटकन टाकून पैसे कधी मोकळे करता येतील आणि आपण करोडपती कधी होत या उद्देशाने त्यांनी फार मोठा म्हणजे हायवा चालवतात. एका एका मालकाकडे तीस तीस पंचवीस पंचवीस हायवा आहेत. तर आमची विनंती आहे की ते त्यांना परमिशन द्यायची असेल रात्री अपरात्र ते गाड्या चालवावं, परंतु ह्या ठिकाणी दिवसा गाडी जर गेली तर आम्ही याच्यानंतर हा उद्योग सहन करणार नाही आणि नक्कीच आम्ही याच्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या ठिकाणची या ठिकाणची जी वस्ती आहे अतिशय रोजमजुरी करून काम करणारी वस्ती आहे. यांना सकाळी पाच वाजता सहा वाजता कामाला जावं लागतं. कामाला जाण्यासाठी रस्त्याने पायी जावं लागते आणि पायी जाणाऱ्या लोकांना असं म्हणजे बाहेर निघावंच लागतं. त्यासाठी रस्त्याने कधी कोणी कोणी रस्त्यावरून हायवा स्पीड नाही, कुणाला ओढील, कुणाचं नुकसान होईल हे आम्ही सहन करणार नाही. त्यासाठी ह्या हायवा हायवावरती कारवाई व्हाय कारवाई व्हायला पाहिजे आणि ज्या ज्या आमच्या आमच्या माणसाचे जे पाय तुटलेला आहे, जे काय त्याचं झालेलं आहे, त्याचं नातू आता एक्सपायर झालेला आहे, त्याचं म्हणजे आम्ही आज ह्या ठिकाणी निषेध करतो, प्रशासनाचा निषेध करतो आणि लवकरात लवकर त्याच्यावर काय कारवाई करावी आणि त्यांना म्हणजे मोठ्यात मोठी शिक्षा द्यावी हा ही आमची मागणी आहे. आणि आम्ही जोपर्यंत या हायवाची मागणी बंद करणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, त्यासाठी आम्ही रस्त्यावरून जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी
या ठिकाणी महानगरपालिकेला वारंवार तक्रारी करून सुद्धा दखल घेतली नाही.
या ठिकाणी पोलीस पोलीस प्रशासनाला महानगरपालिकेला वारंवार तक्रार देऊन सुद्धा या ठिकाणी म्हणजे पोलीस चौकी किंवा म्हणजे या ठिकाणी ट्रॅफिक पॉईंट द्यायला पाहिजे, स्पीड ब्रेकर द्यायला पाहिजे, दिलेले नाही. तात्काळ त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक विनंती आहे.
सगळ्यांना पोलीस हे गलत काम आहे.
सगळ्याला पोलीसवाले आम्हाला लहान लेकरू गेलेला आहे.
लहान लेकरू गेलं चार वर्षाचा असं पोलीस मारायला असं चालतं का कोणाला?
बायलेकीचं लेकरू आहे, त्या बायलेकीच्या लेकराचं ओलं लेकराचं काय करावं?
त्यांचा लेकरू
नगरपालिकेला विनंती आहे, सगळे बंद करा.
प्रशासनाला काय म्हणावं? दहा लोक गेले, काय केले प्रशासनाने?
माणसाची किंमत
याला जबाबदार कोण आहे?
प्रशासन.
प्रशासन आहे का महानगरपालिका?
हा, इथं महानगरपालिका सगळे काही आहे, सगळे मेलेले आहे, कोणी काही करत नाही. कोणी सगळे मारून हाकलाली पोलीस.
हा
महानगरपालिका
किती वेळ गेला, लई वेळ गेला, नाही काही झालं नाही.
हा, लेडीजला ढकलून द्यायला मारायला
दहा जण गेले पोलीस मारायला नाही पाहिजे पोलीस लोकांना, आहे की नाही?
हा, इथं रोडला थांबू दे ना, आमचा मुलगा वारला ना, आम्हाला थांबू दे ना, आम्हाला न्याय पाहिजे. हा, आज इथं आम्हाला गाड्या जाऊ द्या, गाड्या आम्ही गाड्या अजिबात जाऊ देत नाही. आम्हाला इथं न्याय पाहिजे. आमचा चार वर्षाचा मुलगा गेला, हा पाच पाच अं, पाच वर्षाचा मुलगा गेला. रोडाला कामाला जातात लोक दहा ते अकरा, गरीब परिस्थिती आहे इथं. इथं खायला
आमच्या इथे गतिरोधक आणि पोलीस चौकी झाली पाहिजे, कारण काही यापुढे पुढे पुढे कधी असं होणार नाही. आणि हे चुकीचं आहे बरं. पोलीस प्रशासन असं सेवेसाठी असतं का मारहाण करण्यासाठी असतं? गाड्या अडवल्या पोलीस लोक मारतात, गाड्या मारायसाठी तुला यायला. हा? यायला आधी समजून सांगा, आमचे दोन दिवस जाऊन जा, अजून यायला काट्या घेऊन जे मारतात ते मारतात कोण होतं की कोण होतं? हा? यायला दोन दिवस गेले, त्या गाडवायला करू नाही, यायला लावल्या गाड्या लावल्या बंद करून हे माणसं मारत होतात. हा? आज जीव आमचे दोन गेले, माझ्या महिन्याखाली ते जीव गेले. हा, पोलिसाची किंमत राहिली नाही, तुम्हाला नोटाची किंमत राहिली का या जागेवर? हा? हप्ते घेऊन येऊ आणि लेकरं आमचे जीवावर शिकायला की तुम्हाला नाही. तुम्ही सरकार माहिती कोण हो रे तुम्ही?